नमस्कार मंडळी कशा आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. मंडळी आज आपल्याकडं अं, हे शेतकरी दादा दहाडवरून आलेले आहेत नेपियरचे स्टिक खरेदी करण्यासाठी. तर त्यांच्या स्टिक ज्या आहेत त्या कटिंग वगैरे झाल्या आहेत. त्यांनी दोन दिवस आधीच बेणं जे आहे ते बुक केलेलं होतं. तर त्यांच्या स्टिक ज्या आहेत त्या आम्ही कट वगैरे करून ठेवलेल्या आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव सचिन संसारे.
सचिन संसारी. तुम्ही दहाडचे ना प्रॉपर?
हो हो हां.
दादा आता आपल्या एरियामध्ये तर भरपूर ठिकाणी नेपियरचं गिन्नी जे आहे बेणं तर ते भरपूर ठिकाणी फ्रीमध्ये मिळतं.
हां हां.
मग तुम्ही कशाला पैसे घातले तीन हजार रुपये?
ते कारण क्वालिटी बघितली तुमचे व्हिडिओ पण बघितल्या. खूप छान रिझल्ट पण खूप छान आहे वगैरे नाही का? त्यामुळे मला खूप आवडलं.
आणि आपण फक्त कांडी देत नाही मंडळी तर संपूर्ण माहिती जी आहे ती आपण प्रॉपर देत असतो.
हां.
लागवड कशी करायची नेपियरची काळजी कशी घ्यायची?
आता आता काय विषय माहिती आहे तुम्हाला एक प- पहिला विषय सांगून देतो म्हणजे पुरेपूर.
हम्म.
आता बहुतेक अं, न- बहुतेक माणसांचं काय होतं काहींचं म्हणणं येतं आपण गिन्नी गवत लावलं गिन्नी गवत गायांना खाऊ घातलं तर गाया लागवडीला प्रॉब्लेम येतो.
हम्म. दूध हा लागवडीला पण.
आणि अं, म्हणजे गाया पण फॉस्फरस कमी होतं.
हम्म.
आता लोक काय करते माहिती का? हे ना फक्त गोठ्यामध्ये पाहत्या.
हम्म.
आता ज्यावेळेस गिन्नी आपण गायांना घालतो त्यावेळेस गायांना मिनरल मिक्सचर देणं गरजेचं आहे. हे गोठ्यामधला झाला विषय.
बरोबर.
आणि ज्यावेळेस आपण गिन्नी वावरामध्ये लावितो हे गिन्नीच झालं किती काय झालं? आपण four G bullet super Napier जरी म्हणलो काही गिन्नी म्हणलो काय एकच झालं दोन्ही पण.
हम्म, हा. हम्म. एकच आहे.
प्रत्येक कटिंगला आपल्याला त्याला सुपर फॉस्फेट टाकणं गरजेचं आहे. पंधरा पंधरा खत टाकणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि पावसाळा आहे.
हम्म.
पावसाळ्यामध्ये त्याला कोंबडी खत घालणं गरजेचं आहे.
बरोबर.
अधून मधून त्याला शेणखत घालणं गरजेचं आहे. आज मग युरिया हा सारखा मारायचा नाही.
बरोबर.
म्हणजे शक्यतो नाहीच मारला तर
शक्यतो
सुपर
चालेल.
मारायचाच नाही युरिया. युरियानं काय होतं?
फास्फेट टाकायचं दाणेदार सुपर फास्फेट. हां दाणेदार ना?
सुपर फॉस्फेट टाकायचं आणि पंधरा पंधरा खत टाकायचं.
हां.
तुम्हाला पंधरा पंधरा खत टाकायचं जर असलं तर कटिंग झाल्यानंतर एवढी वाढ झाली पाहिजे.
हां. हम्म, हम्म.
एवढी वाढ झाल्यानंतर पंधरा पंधरा खत टाकून द्यायचं. त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेट मिक्स करून.
हम्म, हम्म,
आणि जर तुम्हाला दहा सव्वीस सव्वीस टाकायचं असलं तर तुम्ही तोडल्या तोडल्या टाकू शकता.
हम्म.
कारण दहा सव्वीस सव्वीस कसं आहे थोडं लेट लागू होतं आणि पंधरा पंधरा कसं आहे लगेच लागू होतं. म्हणजे ते
माझा एक प्रश्न होता अ, खुरपणी कधी किती दिवसानंतर करायची? आता
खुरपणी करायची काही गरज नाही.
तण दिसलं.
अहो गवत येतं ना गवत येतं.
कॅलरीज एक्स्ट्रा मारा ना तुम्ही.
हां हां.
कॅलरीज एक्स्ट्रा म्हणून जे
गवत हां.
आता समजा जर पाऊस नाही झाला तुम्ही खुरपणी कशी करणार ना?
तणनाशक येतं ना मक्याचं तणनाशक राहतं.
हां हां.
कॅलरीज एक्स्ट्रा जे तणनाशक येतं ना मक्याचं ते मारायचं.
हां हां.
त्यांना प्रमाण सांगा ना.
त्यांनी गिनी गवत मरत नाही वगैरे काहीच नाही.
अं, थोडं झटका बसवतो ना.
हां.
ये अं, म्हणजे गिन्नी गवत आपलं एक एक सव्वा महिन्यात झालं पाहिजे.
हां.
एक सव्वा महिन्यात झाल्यानंतर सत्तर एम एल घ्यायचं वीस लिटरच्या पंपाला.
ठीक ठीक.
चिटकं मरत नाही फक्त सगळं बाकीचं गवत मरून जातं. आपल्या गिन्नी म्हणजे गवताला सुद्धा थोडा झटका बसवतो पण ते रिकवर होतं एक पंधरा वीस दिवसामध्ये.
बरं हां. हां हां. ठीक आहे हां.
फक्त युरिया टाकू नका युरियामुळे काय होतं जमिनीचा पोत खराब होतो गोठ्यामध्ये गाय लागवडीला प्रॉब्लेम येतो आणि
हो. बरं.
आणि सुपर फॉस्फेट जर मारलं तर
फॉस्फरस कमी होतं.
हम्म.
नेपियर मधून फॉस्फरसचं प्रमाण जे गायांमध्ये कमी होतं ना लोकांचं म्हणणं असतं मंडळींचं बऱ्याचशा की गिरणीमुळे काय होतं की गायांचं फॉस्फरसचं प्रमाण जे आहे ते कमी होतं.
हम्म.
तर ते फॉस्फरस टिकून राहण्यासाठी आपल्याला सुपर फॉस्फेट मारणं गरजेचं आहे गिन्नी गवताला.
हम्म. बरोबर.
आता काय होतं माणूस फक्त एवढाच विचार करीत.
एवढी काळजी घ्या.
आता आपण बाजारातून एखादी गाय आणली पंचवीस लिटरची गाय आणली आपल्याला व्यापाऱ्यांना म्हणावं शेतकऱ्यांना म्हणावं गॅरंटी दिली पंचवीस लिटरच्या गायीची दुधाची.
हम्म. हां. हम्म.
आणि ती गाय घरी आणली आपण गोठ्यात बांधली. आता मी आम्ही लोकांना सांगतो मका आणि घास याच्या इतकं उत्कृष्ट चारा कोणताच नाही.
हम्म. हम्म. नाही आहे बरोबर.
हा आपल्याला आधाराला वापरायचा एक चाळीस टक्क्यापर्यंत नेपियर.
बरोबर आहे हां आधार हां.
पण म- मका आणि घास जर गायांना घातला गाय दूध देणार आहे का?
हम्म. नाही नाही देणार.
हा? त्यांना काय द्यावं लागन?
खाद्य घालावंच लागेल.
खाद्य घालावं लागेल ना.
खाद्य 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 लागतच हां.
खाद्य.
मग तसं याला पण लक्ष दिलं याला वेळच्या वेळी खतं घातले तर आपल्याला रिझल्ट दिसणार आहे.
हा. बरोबर.
आणि सारखं सारखं पाणी पण भरीत राहायचं नाही गरजेनुसार पाणी भरायचं.
आणि
अजून फॅट
सारखं सारखं पा
महत्वाचा विषय
फॅट पण कमी येते असं आम्ही ऐकलं होतं. हम्म.
आधार वापरायचं आहे ना.
मग विषय हाच आहे ना शंभर टक्के नेपियर गोठ्यामध्ये वापरायचं नाही पन्नास टक्केच वापर करायचा आहे चाळीस ते पन्नास टक्के
पन्नास टक्के नाही चाळीस टक्क्यापर्यंत चाळीस पन्नास टक्क्यापर्यंत. बाकी मग मुरघास वाळलेला चारा गरजेचा आहे.
हम्म.
आणि अं, पहिल्यापासून सवय लावायची आहे गायांना.
आणि खाद्य गरजेचं आहे
हम्म.
आपण आज तोडलं गवत ते एक दिवस पडून द्यायचं तिथंच.
हम्म.
त्या दिवशी लगेच ते न्यायचं नाही कुट्टी करून घालायचं नाही.
हां.
आज तोडायचं ते उद्या वापरायचं. उद्या काय उद्या तोडायचं ते परवा दिवशी वापरायचं. एक दिवस कटिंग करून ते पडलं पाहिजे.
हम्म. ठीक आहे. त्याने काय होतं असं
अं, पाणी कमी होऊन जातं ना.
नेपियर मधलं पाणी कमी होऊन
पाणी हां पाणी पाणी हां.
पाणी कमी पण करणं पण गरजेचं आहे.
जातं
म्हणजे सुका पण मिक्स आहे असं मिडियम होतात हां.
हा.
सुका चारा पण असू द्या तरी पण पाणी कमी करायचं गवतातलं.
हां हां बरं.
एक दिवस पडून द्यायचं.
बाकी काही शंका
नाही नाही काय नाही.
माहिती भेटली
धन्यवाद तर चला
हो माहिती आहे व्यवस्थित भेटले एकदम.
का तुम्हाला आमच्या व्यवस्थित? धन्यवाद तुम्ही आले आमच्याकडून गवत
धन्यवाद दादा
हां.
घेतलं. त्याबद्दल तुमचे.
हम्म.
पाहुणे झालं नाही व्यवस्थित चहा पाणी वगैरे?
हो हो व्यवस्थित.
तर चला मंडळी आता दादांना नेपियरच्या स्टिकच्या गोण्या ज्या आहेत त्या व्यवस्थित आहे पहा एकदम टक्कारमध्ये बांधून दिलेल्या आहे घरी जाईपर्यंत हलणार उलणार सुद्धा नाही. तर चला बाय बाय.